लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नाशिक शहर पोलिसांनी परिमंडळ 2 हद्दीत विशेष मोहिमेअंतर्गत 250हून अधिक संशयित गुन्हेगारांच्या घराची झडती घेत 38 शस्त्रधारींच्या मुसक्या आवळलेल्या आहेत आणि या कारवाईत 5 गावठी कट्ट्यांसह कोयते, तलवारी आणि चाकू अशी 30 धारदार शस्त्र हस्तगत करण्यात आलेली आहे. शहर पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सराईत गुन्हेगारांची धरपकड करण्याचे आदेश दिलेले आहेत. त्यानुसार उपायुक्त मोनिका राऊत यांनी कारवाईच्या सूचना दिल्या. सहाय्यक आयुक्त शेखर देशमुख आणि सचिन बारी यांच्या पथकासह पोलीस निरीक्षक सोहम म्हाचरे, दिलीप ठाकूर, अशोक शर्माळे, जितेंद्र सपकाळे, संजय पिसे, रामदास शेळके आदींच्या नेतृत्वाखाली 10 वर्षापासूनच्या भारतीय हत्यार कायद्यान्वये कारवाई करण्यात आलेली आहे. गुन्हेगारांची जंत्री तयार करण्यात येऊन ही कारवाई करण्यात आली आहे. 16 मार्च ते 30 एप्रिल दरम्यान परिमंडळ 2 अंतर्गत येणाऱ्या पोलीस ठाणे हद्दीत पथकांनी विशेष मोहीम राबवली आहे. या मोहिमेत सातपूर, अंबड, इंदिरानगर, उपनगर, नाशिक रोड आणि देवळाली कॅम्प पोलीस ठाणे हद्दीत 257 घरझडत्या घेतलेल्या आहेत. विशेष म्हणजे पोलीस ठाण्यांची पथके, आयुक्तालयाचे विशेष पथक आणि गुन्हे शाखेच्या पथकांमार्फत ही कारवाई सुरू आहे. त्यामुळेच एकाच वेळी सर्व ठिकाणी रेकॉर्डवरील गुन्हेगारांची तपासणी करून अवैध हत्यारे जप्त केली आहेत. तर 3 कोयते, 4 तलवारी, पिस्तूल, काडतुसे, 2 चाकू अशी हत्यारं या कारवाईत हस्तगत करण्यात आलेली आहे. तुषार ढेपले, nashik news, Nashik.